Hello friends, me Megha design with Megha या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अठ्ठावीस साईजचं प्रिन्सेस कट क्रॉसपट्टी ब्लाऊज पाहतोय. तर एकदम सावकाश आणि सोप्या पद्धतीमध्ये मी इथं प्रिन्स कट ब्लाऊजचे पेपर कटिंग सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. बघा माझ्या बाजूला इथं बघा बंद बाजू घेतलेली पेपरची मी. या बाजूला आपल्याला पूर्ण उंची ब्लाऊजची मोजायची आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची मी इथं साडे चौदा इंच घेतलेली आहे बघा. साडे चौदा इंचावरती आपल्याला एक मार्क करायचं आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर दीड इंच पट्टी सोडायची आपल्याला या मापासाठी. दीड दीड इंचावरती टिक करून घ्यायचं आहे. हे पहा असं या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची सरळ जिथे आपण पॉईंट दिलेले तिथून. हे पहा या पद्धतीने एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर आपल्याला जिथून आपण दीड इंचाची पट्टी सोडली आहे तिथे तिथून आपल्याला शोल्डर मोजायचं आहे पाच इंच. हे पहा पाच इंच शोल्डर टाकायचं आहे. त्याच्यानंतर दोन इंच जो आपण गळा काढणार आहे पुढचा गळा, त्याच्यासाठी गळा रुंदी टाकायची आपल्याला दोन इंचावरती. आणि पुढचा गळा हा सहा इंच घ्यायचा आहे. उंचीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हाईटला कमी असेल तर साडेपाच इंच घ्यायचे तिथं. साडे चौदा उंच पूर्ण उंची आहे ब्लाऊजची, त्याच्यामुळे मग मी इथं सहा इंचावरती पुढचा गळा घेतला आहे. हे पहा गळा काढण्यासाठी बॉक्स बनवायचा आहे, गळ्याचा आकार काढायचा आहे. हे पहा असं. त्याच्यानंतर बघा जिथे आपण शोल्डर टाकलं होतं पाच इंच, तिथून खाली साडेपाच इंचावरती मुंडा आखायचा आहे आपल्याला. या बाजूने सुद्धा बरोबर आहे की नाही ते चेक करायला पॉईंट टाकायचा. त्याच्यानंतर शोल्डरच्या तिथे पॉईंट घेतला तो मुंड्याचा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा इथे छातीची घडी टाकणार आहेत. तर छातीची घडी अठ्ठावीस साईजचे ब्लाऊज असल्यामुळे साडेआठची घडी येते इथं.
छातीची घडी म्हणजेच छातीचा चौथा भाग, त्याच्यामध्ये दीड इंच शिलाईसाठी ॲड केलेलं आहे. वरच्या बाजूला साडेआठ इंच घेतलं आहे, तसंच खालच्या बाजूलासुद्धा साडेआठ मोजायचं. जिथं पॉईंट घेतलं आहे तिथून तर आपण मोजलेलं बरोबर आहे की नाही ते पाहायचं पूर्ण उंची. त्याच्यानंतर पहा लाईन ओढून घ्यायची आहे खालच्या बाजूला, परत एकदा मोजून घ्यायचं नीट बरोबर आहे की नाही ते साडे चौदा इंच. त्याच्यानंतर लाईन ओढून घ्यायची बघा. वरच्या बाजूलासुद्धा मुंड्याच्या तिथून लाईन ओढायची आहे, खालच्या बाजूलासुद्धा सरळ लाईन ओढायची आहे. त्याच्यानंतर मुंड्याचे आकार काढायचे आहे. आपल्याला पुढचा आणि मागचा पार्ट दोघं सोबत कट करायचे आहे, त्याच्यामुळे इथे दोघं मुंडे आखून घेऊयात हे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा इथं उभा टक्स मोजायचा आहे आपल्याला. उभा टक्स दहा इंचावरती घेतलेला आहे. तर गळ्याकडील जे जिथं आपण गळा घेतला होता सहा इंचावरती तिथून ती तिरकस लाईन ओढून घ्यायची. त्याच्यानंतर जिथं आपण बघा पॉईंट टाकला होता उभा पॉईंट, तिथून आडवा पॉईंट साडेतीन इंच टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली सरळ लाईन ओढून घ्यायची आहे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा गळ्याकडील बाजूकडे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे, त्याच्यामुळे गळ्याकडील बाजूकडे अडीच इंचावरती एक मार्क करायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पॉईंट घेतला आहे आपण उभा पॉईंट, तिथून एक इंचावरती माई पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर दोन इंच मुंड्याकडील बाजूकडे पॉईंट घ्यायचा आहे. आता हे तिघं पॉईंट जोडून घ्यायचे आपल्याला पट्टी पट्टीच्या सहाय्याने बघा या पद्धतीने. हे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेसचा जो टक्स असतो खालचा तो टाकायचा आहे एक इंचावरती. या बाजूलासुद्धा एक इंच आणि त्या बाजूला एक इंच असं टाकायचं आहे. आणि हे पॉईंट जोडून घ्यायचे. तिथं आपण दहा साडे दहा इंच जो आपला पॉईंट आहे तिथं घेतलेला तिथं जोडून घ्यायचं आहे. हे पहा, हे बघा या पद्धतीने बघा. त्याच्यानंतर प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे आपल्याला. हे पहा या पद्धतीने.
हे असं आकार देऊन द्यायचा. किती मस्त दिसते बघा. त्याच्यानंतर आपण इथं तुम्हाला समजण्यासाठी मी इथं लिहून ठेवते बघा. दीड इंचची आपण पट्टी सोडली पुढे बंद बाजूकडे. त्याच्यानंतर गळा रुंदी आपण दोन इंच घेतली. त्याच्यानंतर शोल्डर बघा, शोल्डर आपण पाच इंच टाकलं होतं इथं. मुंडा आहे तो साडेपाच इंच घेतला होता मुंडा. पुढचा गळा सहा इंच. त्याच्यानंतर बघा इथे छातीची घडी टाकली होती साडेआठ इंच. इथं पहा साडेआठ इंच, अठ्ठावीस छाती आहे त्याच्यामुळे ते छातीची घडीमध्ये छाती छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चौथा चौथा भाग घेऊन त्याच्यात आपल्याला दीड इंच मार्जिन टाकायची आहे. त्याच्यानंतर साडेआठ इंच घडी येते बघा. आता मुंड्याकडील बाजूकडे आपण इथं दोन इंच घेतलं होतं. त्याच्यानंतर टक्स आहे तो एक एक इंचावरती घेतला होता. त्याच्यानंतर हा पॉईंट आपण इथं एक इंच घेतलं होतं बघा. गड्याकडील बाजूकडे क्रॉसपट्टी आपण अडीच इंचावर टाकली होती. पुढचा गळा सहावर घेतला होता. मुंडा साडेपाच इंच घेतला होता आणि ब्लाऊजची पूर्ण उंची साडेचौदा इंच घेतली बघा आपण या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण दोघं भाग कट करणार आहे, मागचा आणि पुढचा पार्ट दोघं वेगळे करणार आहे. त्यासाठी पहिले वरचा मुंडा आहे तो कट करायचा आहे. वरचा मुंडा कट करायचा आहे आपल्याला, मागचा पार्ट वेगळा काढायचा आहे. त्यासाठी मागचा आणि पुढचा भाग आपण सोबत कट करणार आहे इथं. हे या पद्धतीने बघा, हे बघा या पद्धतीने मागचा पुढचा पार्ट वेगळे करून घ्यायचे. हे बघा कट करून घेतला मी पुढचा मुंडा कट आहे तिथून. त्याच्यानंतर तुम्ही स्केलच्या सहाय्याने किंवा कात्रीने मधून दोन भाग करून घ्यायचे.
हे पहा, तर सर्वात पहिले आपण पुढचा जो पार्ट आहे तो कट करणार आहे. तर मागचा पार्ट ठेवून देऊया. पहिले प पुढचा जो मुंडा आहे तो कट करूया आपण. खूपच सोपी पद्धत आहे बघा. आता पुढचा जो गळा आहे तो कट करायचा आहे आपल्याला. पुढचा गळा कट करायचा आहे असं. त्याच्यानंतर जी तिरकस लाईन होती बघा, आपण लाईन ओढली होती पट्टी सोडलेल्या बाजूकडे, ती पट्टी कट करायची आहे. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी कट करूया आपण. पेपर पॅटर्नवरती अडीच आणि दोन इंचाची क्रॉस पट्टी असते आणि कापडावरती साडेतीन इंच आणि तीन इंचावरती क्रॉस पट्टी काढावी लागते. पहा, त्याच्यानंतर मधला टक्स आहे तिथूनच असं अर्ध्या राऊंड शेपमध्ये आहे आकार येतो प्रिन्सेसचा, कट करून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान फिटिंगमध्ये बसतं हे ब्लाऊज. या पद्धतीने बघा. इथं बघा, आता जो प्रिन्सेसचा आपण आकार दिलेला आहे तो कापडावरती तिथे पुढच्या बाजूला आपल्याला पाव इंच कापडावरती वाढवायचा असतो, जिथे राऊंड शेप आहे तिथं. आणि ज्या बाजूला आपण कटोरी जॉईंट करणार आहे त्या पार्टला, साईड पीसला, त्या बाजूला सुद्धा पाव इंच वाढवायचं आहे आपल्याला कापडावरती, ते सुद्धा लिहून घेऊया इथं. हे पहा, हा झाला पुढचा पा पुढचा पार्ट. त्याच्यानंतर बघा मागचा पार्ट आपण कट करून घेऊया, पाठीमागचा भाग. तर पुढच्या भागामध्ये बघा आपण दीड इंच एक्स्ट्राची पट्टी घेतली होती, ती आपल्याला वेगळी कट करून घ्यायची आहे. त्यासाठी दीड दीड इंचावरती मार्क करून घ्यायचं आणि तेवढीच पट्टी आपल्याला कट करायची आहे. या पद्धतीने ती पट्टी कट करून घ्यायची आहे. हे पहा, कट केल्यावर आपल्याला मागचा भाग व्यवस्थित शोल्डरने ते बरोबर येईल. पफ येण्यासाठी आपण अर्धा इंच ते दीड इंच पट्टी वाढवली होती पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी लागणार नाही त्याच्यामुळे आपण कट करतोय ती. हे पहा, कट करून घेतली मी इथं. त्याच्यानंतर बघा गळा रुंदी आपण दोन इंच टाकूया इथं.
गळा तुम्ही आवडे आवडीनुसार घेऊ शकता. इथं तर मी दहाचा गळा ठेवला आहे बघा. वरच्या बाजूला गळा रुंदी जेवढी घेतली तेवढी गळा रुंदी खाली टाकायची आहे. दोन इंच लाईन ओढून घ्यायची, एक बॉक्स बनवायचा, त्याच्यानंतर गळा आखायचा आहे आपल्याला. हे पहा असा तुमच्या आवडीनुसार गळ्याचे आकार तुम्ही काढू शकता. इथं या पद्धतीने कट करून घेऊया आपण. शक्यतो गळा कापताना पाठीमागचा भाग जसा जसा ठेवायचा, अस्तरवरती कट करायचा. त्याच्यानंतर अस्तरवरती गळा आखून छापायचा, मगच कापडावरती शिवायचा त्याला. आणि दाखवण्यासाठी तुम्हाला मी इथं कट करून दाखवला. त्याच्यानंतर बघा मुंड्याच्या बाजूकडून दोन इंच सोडायचे आपल्याला फिटिंगसाठी. त्याच्यानंतर जिथं आपण बघा इथं दहाचा गळा घेतला तो लिहून ठेवूया पहिले. तर जिथून गळा घेतला होता आपण तिथून किती येते मोजून बघूया. हे बघा त्याचे सेंटर काढायचं आपल्याला, दोन इंच सोडले ति तिथं ठेवून मधला सेंटर काढायचा. त्याच्यानंतर आपल्याला इथं टक्स घ्यायचा आहे, मागचा पाठीमागचा टक्स साडेचार इंच, लाईन ओढून घ्यायची. त्याच्यानंतर इथं दोघं बाजूला पाव पाव इंचावरती पॉईंट घेऊन ते पॉईंट वरच्या बाजूला जोडून घ्यायचे. या पद्धतीने हा झाला आपला मागचा भाग. आता बाहीची कटिंग करूया आपण. बाहीची बघा द बंद बाजूकडे आपल्याला जेवढी बाही घ्यायची तेवढी टाकायची. इथं साडेतीन इंच मी बाही घेतली आहे. तीन इंचाची बाही, त्याच्यामुळे अस्तरची बाही असल्यामुळे अर्धा इंच ॲड केलं आहे, साडेतीन इंच घेतलं आहे. आता छातीची घडी साडेआठ होती, तर साडेआठमधून आपल्याला एक इंच मायनस करून साडेसातची इथं बाहीची घडी टाकली आहे. त्याच्यानंतर बघा बंद बाजूकडे आपण साडेतीन इंचावर मार्क केलं होतं, तसंच खुल्या बाजूला सुद्धा तेवढं मार्क करायचं आहे. वरच्या बाजूने सुद्धा साडेसात इंच आहे की नाही ते चेक करायचं. त्याच्यानंतर बाही काढण्यासाठी आपल्याला इथं बॉक्स बनवायचा आहे. हे पहा असं. आता आकार देण्यासाठी वरच्या बाजूकडून खाली दोन इंचावरती आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. जिथे दोन इंच इंचचा पॉईंट घेतला आहे आपण तिथून मध्ये दोन इंचावरती एक मार्क आणि एक एक मा एक इंचावरती मार्क करायचं आहे. हे पहा असं. त्याच्यानंतर आकार द्यायचा आहे आपल्याला बाहीचा. हे पहा असं खूपच सोपी पद्धत आहे. हे बघा या पद्धतीने खालचा आकार द्यायचा आहे आता. हे पहा असं. त्याच्यानंतर बघा दंडघेर घ्यायचं आहे इथं.
पाच इंचावरती दंड घेर आणि नंतर शिलाईसाठी दीड इंच ती लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा असं सर्वात पहिले वरचा जो आकार आपण दिला होता तो वरचा आकार कट करायचा आहे बाहीचा. हे पहा असं व्यवस्थित पकडून कट करून घ्यायचा आहे तो. कोणत्याही साईजची बाही काढाय काढण्याची प खूपच सोपी पद्धत आहे बघा, तुम्हीसुद्धा अशी बाही काढू शकता. आता वरचा भाग कट करून बाही ओपन करायची. त्याच्यानंतर जो पुढचा आपण आकार घेतला होता बाहीचा दिला होता तो कट करायचा आहे इथं. हे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण लिहून ठेवूया इथं साडेतीन इंच बाही घेतली होती, बाहीची घडी साडेसात इंच. हे पहा खूप सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर बघा इथं क्रॉसपट्टी काढूया आपण. इथे या बाजूला मी साडेतीन इंचावरती मार्क केलं एक. त्याच्यानंतर आपण जेवढी छातीची घडी टाकली होती तेवढंच घ्यायचं आहे. या बाजूला तीन इंच. त्याच्यानंतर एक बॉक्स बनवून घ्यायचं आहे बघा लाईन ओढून, बरोबर आहे की नाही चेक केलं बघा. त्याच्यानंतर बघा क्रॉसपट्टी काढून घेऊयात. इथून पहा थोडं खाल खालूनच क्रॉसपट्टी घ्यायची आहे. हे पहा असं खालच्या बाजूकडून एकदम व्यवस्थित बसतं हे ब्लाऊज, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पहा छातीची घडी जेवढी टाकली होती तेवढी लिहून ठेवूया आपण. साडेआठ इंच, या बाजूला साडेतीन इंच आणि तीन इंच अशी कोर क्रॉसपट्टी राहते. पहा या पद्धतीने कट करून घ्यायची ती. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आजचा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला आहे तुम्ही त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद करते मी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर मस्त रहा.